मित्रांनो, आजही आपल्याकडं असं म्हणतात की तुमच्या घरी खायला चटणी भाकर असेल तरी चालेल, परंतु डोक्यावर कोणाचं कर्ज नसावं. कारण डोक्यावर असणारं कर्ज हे माणसाला जगू देत नाही आणि मरू देत नाही. आणि याच कर्जाच्या गोष्टीमुळं महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात हे तुम्ही पाहिलं असेल. मित्रांनो, कर्जामुळे माणूस खचतो, कोलमडतो. परंतु आपल्यासमोर काही उदाहरणं असेही आहेत की कर्जामध्ये पूर्ण फसलेले असताना, कर्जाचा बोजा डोक्यावर असताना त्यांनी त्यातून मार्ग काढला आणि नंतर पुन्हा त्यांनी भरारी घेतली, पुन्हा त्यांनी उभारी घेतली. आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपले महानायक अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनविषयीची गोष्ट तुम्हाला माहीत असेल की काही दिवसापूर्वी ते पूर्ण कर्जामध्ये डुबले होते, परंतु त्यांनी पुन्हा उभारी घेतली आणि सगळं काही व्यवस्थित केलं. परंतु मित्रांनो, हे सगळ्याच लोकांना जमत नाही. असा संयम ठेवणं किंवा कर्ज पाण्याच्या ज्या गोष्टी आहेत या सहजतेनं हँडल करणं हे सगळ्यांना जमत नाही. काही माणसं त्याच्यामध्ये तुटतात आणि तुटल्यानंतर मग ते कुठल्याही निर्णयाला जातात. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण म्हणजे आजची आपली खरी गोष्ट. मित्रांनो, ही गोष्ट आहे 17 फेब्रुवारीची, म्हणजे मागच्या महिन्यातली. ही खरी गोष्ट तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकवणार आहे. मित्रांनो, एक कुटुंब की ज्या कुटुंबामध्ये टोटल सगळे 6 लोक आहेत आणि त्या 6 लोकांपैकी 4 लोकांना माहीत आहे की आज संध्याकाळी त्यांचा मृत्यू होणार आहे आणि जे 2 लोक आहेत त्या 2 लोकांना त्यांच्यासोबत काय होणार आहे हे माहीत नाही. परंतु प्लॅन असा आहे की त्यांनाही त्यांचा जीव द्यावा लागणार आहे. काय आहे हे सगळं प्रकरण? एकाच कुटुंबातील हे जे 6 लोक आहेत, हे 6 लोक असा मरणाचा निर्णय का घेतात आणि मग ते कशा प्रकारचं प्लॅनिंग करतात? आणि ही सगळी जी गोष्ट आहे ही आहे 17 फेब्रुवारीची. काय आहे ही सगळी गोष्ट हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप NK पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही गोष्ट आहे कोलकात्यामध्ये. कोलकात्यामध्ये एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाचं नाव आहे डे कुटुंब, म्हणजे त्यांचं आडनाव डे असं आहे. आणि ही जी डे कुटुंब आहे, या डे कुटुंबामध्ये प्रसून डे, प्रणय डे, त्यांच्या बायका आणि त्यांची 2 मुलं असा हा सगळा 6 जणांचा परिवार आहे. या डे कुटुंबाचा चामड्याचा व्यवसाय होता आणि काही दिवसापूर्वी त्यांचं रशिया या देशातील एका कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्टमुळं त्यांचा बिझनेस अतिशय चांगला चालला होता. त्यांचं देणं घेणं, त्यांचे पैशाचे व्यवहार हे सगळे चांगले असे चालू होते. त्यांची आर्थिक परिस्थितीही सुधारलेली होती. परंतु 2023ला रशियामधील एका कंपनीशी असलेले यांचं कॉन्ट्रॅक्ट संपतं आणि तिथून पुढं खरं त्यांची हालाखीची परिस्थिती सुरू होते. ते कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे मग त्यांच्या मालाला ग्राहक नसतं आणि ग्राहक नसल्याकारणानं मग त्यांचा धंदा कमी होतो आणि व्यवसाय कमी झाल्याकारणानं मग पैशाची आवक जावकही कमी होते आणि अशा सगळ्या गोष्टीमध्ये मग त्यांच्यावरती हळूहळू हा कर्जाचा बोजा वाढायला लागतो.
परंतु आता हे डे कुटुंब जे होतं हे एक श्रीमंत कुटुंब होतं आणि मग यांचा व्यवसाय कमी झालेला आहे, आता यांचं उत्पन्न कमी झालेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी असतानासुद्धा त्यांनी जो त्यांचं राहणीमान आहे ह्या राहणीमानामध्ये ते चेंज करत नाहीत किंवा कुठल्याही प्रकारची तडजोड करत नाहीत. म्हणजे जसं त्यांचं राहणं हे आलिशान होतं, मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये जेवायला जाणं, फिरायला जाणं, मोठ्या मोठ्या गाड्या, चांगली कपडे, अशा प्रकारचं त्यांचं जे राहणीमान होतं या राहणीमानामध्ये त्यांनी बदल केला नाही. म्हणजे कसं राहतं मित्रांनो की जर तुमच्याकडे पैशाची आवक कमी असेल, पैशाचं येणं तुमच्याकडे कमी असेल तर माणूस काय करतो, त्याचा खर्च कमी करतो. परंतु हे जे डे कुटुंब असतं यांच्या व्यवसायातनं पैशाचं इन्कम कमी झालेलं असतं तरी पण ते त्यांचं राहणीमानामध्ये बदल करत नाहीत आणि मग अशा सगळ्या गोष्टीमधूनच त्यांच्यावरती कर्जाचा बोजा हळूहळू वाढायला लागतो आणि आर्थिक परिस्थिती बिघडत चालल्यामुळं, देणेकऱ्यांची यादी वाढल्यामुळं मग ते काय करतात तर जवळजवळ 6 बँकांकडनं कर्ज घेतात. त्याचबरोबर खाजगी लोन देणाऱ्या 2 पतसंस्थेकडूनही ही फॅमिली कर्ज घेते आणि या कुटुंबावर जवळजवळ लाखो करोडोचं कर्ज होतं आणि या सगळ्या कर्जाच्या ओझ्याखाली सध्या हे कुटुंब जगत असतं, वावरत असतं. अशामध्ये त्यांच्या मग जी चामड्याची त्यांची जी फॅक्टरी होती त्या फॅक्टरीवरतीही बँकवाल्यांची धाड पडते. त्या ठिकाणी काही गोष्टी जप्त केल्या जातात आणि मग 16 फेब्रुवारीला हे जे कुटुंब असतं हे कुटुंब सगळे संध्याकाळी जेवण केल्यानंतर एकत्र बसतात आणि ते चर्चा करतात की नेमकं आता या परिस्थितीवरती काय मार्ग आहे, याच्यातनं मार्ग कसा काढायचा, हे आपल्यावर जे कर्ज वाढले, हे जे बँकांचं कर्ज आहे, पतसंस्थेचं कर्ज आहे, त्याचबरोबर काही नातेवाईकांचं कर्ज आहे, हे कर्ज कसं फेडायचं, आता हे लोकं आपल्याला जगू देणार नाहीत, आपल्या पाठीमागे हे तगादा लावतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये गेल्या काही दिवसापासून हे संपूर्ण कुटुंब हे टेन्शनमध्ये असतं आणि मग 16 फेब्रुवारीला हे सगळी लोकं संध्याकाळी बसतात आणि यावरती विचार करायला लागतात की नेमकं यातून मार्ग कसा काढायचा. आधीच या कुटुंबातले हे जे सगळे लोकं असतात हे सगळे लोकं टेन्शनमध्ये असतात आणि मग अशामध्ये प्रसुंडे, प्रणयडे, त्यांच्या पत्नी, हे सगळेजण, हे जे चौघं लोकं आहेत ते लोकं विचार करतात आणि मग ते ठरवतात की नेमकं ह्यातनं काय मार्ग आहे का किंवा यातनं काय मार्ग निघण्यासाठी काही सापडत आहे का, परंतु त्यांना काही रस्ता सापडत नाही. आणि मग हे चौघं जे असतात ते ठरवतात की आपण काय करूया, आपण सगळे मिळून आत्महत्या करूया. आणि मग नेमकं आत्महत्या कशी करायची या संदर्भामध्ये 16 तारखेला संध्याकाळी म्हणजे 16 फेब्रुवारीला संध्याकाळी हे 4 लोकं जे आहेत हे प्लॅनिंग करायला लागतात की नेमकं आत्महत्या आता ही कशा प्रकारे करायची. आणि मग सुरुवातीला यांचं ठरतं की आपण काय करू, आपली जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगच्या वरती जायचं आणि चौथ्या मजल्यावरून उडी मारायची आणि आपण जीव द्यायचा असं सगळ्यांचं ठरतं. आणि वरून उडी मारल्यानंतरही जर आपल्या या फॅमिलीमधील आपल्या या कुटुंबातून जर कोणी वाचलं तर मग काय करायचं, आणि या सगळ्या गोष्टीवर विचार करून पुन्हा ते प्लॅन चेंज करतात. आणि त्यांचं मग असं ठरतं की आपण काय करायचं की संध्याकाळी खीर बनवायची आणि त्या खिरीमध्ये झोपेचं औषध टाकायचं, झोपेच्या गोळ्या टाकायच्या आणि मग झोपेतच मृत्यू होऊन जाईल असं त्यांचं प्लॅनिंगमध्ये ठरतं. आणि ही चर्चा करत असताना प्रसूनचा जो मुलगा आहे 14 वर्षाचा, तो मुलगा ह्या सगळ्या गोष्टी यांच्या ऐकत असतो. त्यांना वाटतं तो मुलगा झोपला आहे, परंतु तो मुलगा या सगळ्या गोष्टी ऐकत असतो आणि त्यानं ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. 16 फेब्रुवारीला संध्याकाळी ह्या चौघांचं असंच ठरतं की उद्या संध्याकाळी आपण सगळ्यांनी मिळून झोपेच्या गोळ्या ह्या खीरमध्ये टाकायच्या, ती खीर सगळ्यांनी खायची आणि त्यानंतर मात्र मग झोपेतच आपला मृत्यू होईल असं सगळ्यांचं प्लॅनिंग ठरतं. आणि मग ठरलेल्या प्लॅनिंगप्रमाणे 17 फेब्रुवारीला ही जी फॅमिली असते या फॅमिलीमध्ये खीर बनवली जाते आणि ती खीर हे सगळेजण खातात. परंतु या ठिकाणी असं होतं की प्रणयची जी मुलगी असते ती मुलगी त्या ठिकाणी खीर खायला नको म्हणते, तिला भूक नसते किंवा लहान मुलगं बघा कधी कधी खायला नको म्हणतात, तशी ती मुलगी खायला नको म्हणते. त्यानंतर प्रणय आणि प्रसून जबरदस्तीनं त्या मुलीला ती खीर खायला लावतात, तिचं तोंड उघडतात, तिच्या तोंडामध्ये ती खीर ओततात आणि जबरदस्तीनं त्या मुलीला ती खीर खायला लावतात. आणि मग खीर खाल्ल्यानंतर हे सगळेजण असतात हे त्या हॉलमध्ये बसलेलं असतात आणि ते वाट पाहतात की नेमकं आता ह्यांनी ज्या झोपीच्या गोळ्या या खीरमधून खाल्लेल्या आहेत याचा काही असर होतोय का, याचा काही परिणाम होतोय का. परंतु योगायोग म्हणा किंवा आश्चर्य म्हणा, ती जे त्यांनी गोळ्या खाल्लेल्या असतात त्याचा काहीच परिणाम होत नाही. आणि मग या ठिकाणी ते एकमेकांना विचारतात की तुला काही वाटतंय का किंवा तुझ्यावर काही परिणाम जाणवतोय का, तुला काही झोप येते का. तर ते सगळे एकमेकांना सांगतात की आमच्यावरती काहीच परिणाम झालेला नाही. परंतु ती जी लहान मुलगी असते त्या मुलीवर मात्र त्या गोळ्यांनी परिणाम केलेला असतो आणि ती मुलगी हळूहळू डोळे झाकायला लागलेली असते. आणि मग ते त्या मुलीला उचलतात, बेडमध्ये घेऊन जातात आणि मग काही वेळातच ती मुलगी निश्चित पडते. त्या मुलीचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु आता हे जे बाकी जिवंत लोक आहेत हे विचार करतात की आपल्यावरती असर झालेलाच नाही, मग आता काय करायचं. आणि मग त्या ठिकाणी जो प्रसून आहे तो प्रसून ठरवतो की आता आपण हा आपला प्लॅन फ्लॉप ठरलेला आहे, परंतु आता आपण असं करूया की आपण जो चाकू आहे त्या चाकूनं आपण एकमेकांना कट मारूया. आणि त्यानंतर ते चाकू आणतात आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरतं की हातावरती आणि गळ्यावरती या चाकूनं कट मारायचं असं त्यांचं ठरतं. परंतु ज्यावेळेस ते चाकू घेऊन येतात त्यावेळेस त्यांचे ज्या बायका असतात त्या बायका घाबरतात आणि त्यांचं त्यावेळेस मात्र धाडस होत नाही. आणि मग अशा वेळेस प्रणय आणि प्रसून जे असतात हे दोघंजण सुरुवातीला प्रयत्न करतात, परंतु त्यांचंही धाडस होत नाही. आणि मग तो जो प्रणय आहे हा प्रणय काय करतो, चाकूचा जो वार आहे तो त्याच्या पत्नीच्या गळ्यावरती करतो सुरुवातीला, त्यानंतर तिच्या हातावरती वार करतो. आणि यावेळेस ती ओरडू नये म्हणून त्याचा जो भाव आहे प्रसून, या प्रसूननं त्या बाईचं तोंड दाबलेलं असतं उशीनं. मग ते अशा पद्धतीनं त्या महिलेला मारतात. नंतर मग त्यांच्या घरातली जी दुसरी महिला असते प्रसूनची बायको, तिलाही अशाच प्रकारे मारण्यात येतं. आणि मग या ठिकाणी ते दोघंजण विचार करतात की आता आपण आपल्या बायकांनाही मारलेलं आहे, त्याचबरोबर ती मुलगी आहे, ती मुलगीही मृत्युमुखी पडलेली आहे. आणि नंतर ते पाहतात तर तो त्यांचा जो मुलगा आहे त्या मुलाचा श्वास चालू असतो आणि त्या ठिकाणी मग जो प्रसून आहे तो प्रसून त्या मुलाचं तोंड दाबतो. तो मुलगाही काही वेळेनंतर निश्चित पडलाय, शांत पडलाय असं त्यांना वाटतं आणि त्यांना असं वाटतं की तो मुलगा मेलाय आणि मग त्या मुलाला सोडतात. अशा प्रकारे हे जे दोघंजण असतात या दोघांनी घरातले जी बाकी चार लोक आहेत म्हणजे त्यांच्या बायका आणि त्यांची दोन मुलं, ठीक आहे, या सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी मारलेलं आहे. परंतु या ठिकाणी अजून एक आश्चर्याची गोष्ट घडते, ती म्हणजे त्यांच्या घरातला जो मुलगा आहे प्रतीक, हा प्रतीक अजूनही जिवंत असतो, त्याचा श्वास चालू असतो. कारण या ठिकाणी एक गोष्ट झालेली असते, ती गोष्ट म्हणजे अशी की हा जो प्रतीक आहे हा प्रतीक योगा करायचा, तो योगाच्या क्लासला जायचा आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना अशा प्रकारची एक कला अवगत केली होती की तो त्याचा जो श्वास आहे हा श्वास जास्त काळापर्यंत रोखू शकत होता. आणि हे याच्या घरच्यांना माहीत नव्हतं, कारण तो अनेक दिवसापासून योगा करत होता. आणि ज्यावेळेस त्याचं तोंड उशीनं दाबलं गेलं त्यावेळेस तो त्याचा श्वास रोखून धरतो आणि त्या ठिकाणी त्यांना असं वाटतं की तो मेला आहे, परंतु त्या ठिकाणी तो मेलेला नसतो, परंतु तो मुलगा जिवंत असतो. आणि मग ज्यावेळेस हे दोघंजण भाऊ जे आहेत हे गॅलरीमध्ये बोलत असतात त्यावेळेस प्रसून हा उठतो आणि बाहेर जायला पाहतो तर गॅलरीमध्ये हे जे दोघं असतात म्हणजे त्याचे वडील आणि त्याचे चुलते त्या ठिकाणी उभे राहून बातचीत करत असतात की आता या सगळ्यांना आपण मारले आणि आपल्यावरती तर काही गोळीचा असर झालेला नाही, गोळीचा परिणाम झाला नाही, मग आता आपण दोघांनी काय करायचं म्हणून ते विचार करत असतात. आणि समोर पाहतात तर त्यांचा जो मुलगा आहे हा प्रतीक त्या ठिकाणी येऊन उभा राहिलेला असतो. आणि मग ते दोघंजण भाऊ जे आहेत त्या प्रतीकला घेतात आणि ते खाली जातात. त्यानंतर त्यांची गाडी काढतात आणि त्या गाडीमध्ये हे तिघंजण आहेत हे बसतात. म्हणजे तो प्रतीक, त्याचे वडील, त्याचा चुलता, हे सगळेजण तिघंजण त्या गाडीमध्ये बसतात आणि ते जायला निघतात. गाडी हायवेवरती सुसाट वेगाने धावायला लागते. जवळजवळ 2 तास ही गाडी रस्त्यावरती धावत असते आणि गाडी चालत असताना हे सगळे विचार करत असतात की नेमकं काय करायचं, पुढचं प्लॅनिंग कसं करायचं, आपण दोघांनी आपला जीव कसा द्यायचा, त्याचबरोबर हा जो त्यांचा मुलगा आहे प्रतीक, या प्रतीकलाही कसं मारायचं, यावरती सगळी चर्चा चालू असते. गाडी भरधाव वेगात चालू असते, परंतु त्यांना काही सुचत नाही. दोघांची चिडचिड व्हायला लागते आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये हा जो प्रणय असतो तो गाडी चालवत असतो आणि तो जो प्रणय असतो हा भरधाव वेगामध्ये त्याची जी गाडी आहे ती जे मेट्रो स्टेशनचं जो पिलर आहे, मोठा जो खांब आहे, त्या खांबावरती भरधाव वेगानं गाडी नेऊन धडकवतो आणि या ठिकाणी आता ही कहाणी संपलेली आहे. मित्रांनो, ही जी सत्य घटना आहे ही सत्य घटना आहे कलकत्त्यामधील आणि ही घटना घडलेली आहे 17 फेब्रुवारीला, म्हणजे 6 ते 7 दिवसापूर्वी. आणि ही जी सत्य घटना आहे ही सत्य घटना आपल्याला सांगते की माणूस कुठल्याही स्तराला जाऊ शकतो. बदलत्या काळाबरोबर माणूस इतका बदलला आहे की तो काय निर्णय घेईल आणि तो कशा प्रकारचं वागल हे काहीही सांगता येणार नाही. त्यामुळं माणसांमध्ये जागरूकता वाढण्याची गरज आहे, माणसानं वर्तमानात राहण्याची गरज आहे आणि त्याचबरोबर माणसानं अध्यात्माची कास धरणं आवश्यक आहे. कारण अध्यात्म हे एकमेव असं औषध आहे जे तुमच्या सगळ्या समस्यावरती प्रभावी असं उपाय आहे आणि त्यामुळं माणसानं अध्यात्माची कास धरणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि नंतर मग पोलीस येतात, त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन जातात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि ज्यावेळेस त्यांना दवाखान्यात नेलं जातं त्यावेळेस ते दोघंजण जे भाऊ असतात, त्यांची नाजूक परिस्थिती असते. तो मुलगा जो असतो तो सुखरूप असतो. आणि ज्यावेळेस मग कलकत्त्याचे पोलीस त्या ठिकाणी जातात, त्या मुलाला घेतात आणि त्या मुलाकडे ज्यावेळेस चौकशी केली जाते आणि ज्यावेळेस हा मुलगा पोलिसांना ही सगळी कहाणी सांगतो, ती कहाणी ऐकून पोलिसांच्याही अंगावर काटा उभा राहतो. आणि अशी ही जी सगळी गोष्ट आहे मित्रांनो, ही धक्कादायक गोष्ट आजच्या समाजात घडत आहे. आपल्याला विश्वास बसणार नाही, परंतु ही सत्य घटना आहे. भविष्यामध्ये अशा गोष्टी भयानक असं स्वरूप घेणार आहेत, कारण काळ बदलतोय, माणूस बदलतोय आणि या बदलत्या काळामध्ये अशा बदलत्या गोष्टीही घडणार आहेत. मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत, या ज्या कहाण्या आहेत, या कहाण्यांच्या या गोष्टीच्या माध्यमातून तुमच्यासमोर मी हे मांडण्याचा प्रयत्न करतोय की हे असंही होऊ शकतं की ज्याचा तुम्ही विचार करणार नाहीत आणि त्यामुळं तुम्ही जागरूकतेनं राहावं, तुम्ही सतर्क राहावं. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करा.